चहा विक्रेत्याच्या मुलानं दहावीच्या परीक्षेत घवघवीत यश संपादन केलं आहे. त्र्याऐंशी पॉईंट ऐंशी टक्के गुण मिळवीत शाळेत तिसऱ्या क्रमांकाने उत्तीर्ण झाला आहे. विशेष म्हणजे सर्वच विषयात त्याने ऐंशीपेक्षा अधिक गुण मिळवले आहे. त्याने मिळवलेल्या अद्वितीय यशामुळे त्याच्या आईवडिलांना देखील अश्रू अनावर झाले होते. अठरा विश्व दारिद्र्य, घराची बेताची परिस्थिती, वडिलांच्या व्यवसायात हातभार लावून भाड्याच्या खोलीत राहून त्या विद्यार्थ्यानं परिस्थितीवर मात करत मिळविलेल्या यशाबाबत परिसरातून कौतुक होत आहे. शहरातील मिल परिसरातील नारायण मास्तर चाळ येथे राहणाऱ्या जय संजय इथापे याने नुकत्याच झालेल्या दहावीच्या परीक्षेत दणदणीत यश मिळवीत उत्तीर्ण झाला आहे. विशेष म्हणजे कुठलाही क्लास न लावता घरातच अभ्यास करत त्याने हे यश मिळवलं आहे. वडिलांची चहाची टपरी, हातमजुरी करणारी आई यांचं कष्ट डोळ्यासमोर ठेवून अभ्यास केला असून त्यांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठीच आणखी मेहनत घेणार अशी प्रतिक्रिया जय इथापे याने प्रसारमाध्यमांना दिली आहे. त्याने व्यक्त केलेली प्रतिक्रियामुळे त्याच्या आईवडिलांना देखील अश्रू अनावर झाले होते. मिल परिसरातील परिवर्तन शाळेत त्यांनी शिक्षण घेतले. दहावीत असताना वडिलांना चहाच्या टपरीमध्ये मदत करण्यासह त्याने जोरदार अभ्यास केला. गरिबीची परिस्थिती असताना देखील जयने परिस्थितीशी दोन हात सामना करत दणदणीत यश संपादन केलं आहे. त्याच्या आईवडिलांनी देखील शिक्षणाच्या बाबतीत कुठलीच कमतरता त्याला भासू दिली नसल्याचे त्यांनी सांगितलं आहे.
मुलगा जय संजय थापे हा माझा मुलगा शाळेत जाताना दहावीच्या वर्गात जात होता. मी पण माझं कामधंद्याला जात होतो. मी सकाळी उठायचो, चहाच्या टपरीवर जायचो. माझा मुलगा अकरा वाजता शाळेत जायचा. मी तिकडून आल्यावर विचारतो, का रे भाऊ कुठं गेला? तर घरचे सांगायचे शाळेत गेला आहे. तर मी तेवढं ऐकून मी माझं माझं कामाला निघून जायचो. पुन्हा पाचला यायचो, पुन्हा मुलं घरी यायचे. त्या टायमाला त्यांना विचारतो, का रे भाऊ काय शिकले? ते मला सांगायचं अभ्यासाच्या बारेमध्ये. तेवढं मी ऐकून मी खुश होऊन जायचो. शेवटी पुन्हा माझ्या कामाला मी लागायचो. माझी परिस्थिती आज नाजूक असताना मला सकाळी उठून पुन्हा चहाच्या टपरीवर जावं लागायचं. दिवसभरामध्ये मी काहीतरी दोन चारशे रुपये कमवायचो, पुन्हा घरी यायचो. या मुलांकडे लक्ष देऊ का चहाच्या टपरीकडे लक्ष देऊ, अशी माझी व्यवस्था होती. मध्ये मला दुःख सुखात घडामोडी झाल्या. पुन्हा माझ्या ते चक्करमध्ये मी आलो. या गोष्टी मी कसं विसरणार? याच्यावर मी परिस्थिती मात करायसाठी लोकांकडून पैसे घ्यायचो, पुन्हा मुलांना शिकण्यात लावायचो. असं करताना मी लोकांचे बी पैसे फेडायचो, मुलांकडे बी लक्ष द्यायचो. एवढा करता करता मी दहावी दहावीच्या वर्गात त्या मुलाला केलं.
आता त्याने परीक्षा दिल्यावर त्याला ऐंशी टक्के मिळाले, त्र्याऐंशी टक्के मिळाले. त्याचं मला अभिनंदन अभिनंदन वाटलं. मी कालपासून माझ्या मनाला सांगतो का बाबा, असाच मुलगा मला दुसरा राहू दिला असता तर बरं झालं असतं. एका मुलावर मी खुश झालो तर त्याने अजून पुन्हा बारावीच्या दिशेने जावं आणि चांगले टक्के मिळवा आणि माझं नाव पुढं करावा, हीच माझी अपेक्षा आहे.
निका इथापे. माझा मुलगा जयेश इथापे, त्यांनी अं, पहिलीपासून तर दहावीपर्यंत, दहावीला आता त्यांनी चांगले मार्क पाडले. मी लोकांच्या कामाला जाते, स्वयंपाकाचे कामं करते बंगल्यांवरती. तर मला खूप अभिमान आहे माझ्या मुलावरती, त्यांनी त्र्याऐंशी टक्के पाडले.
माझे नाव जय संजय इतापे आहे. मी नारायण मास्तर चाळीत राहतो. मी इयत्ता दहावीला त्र्याऐंशी पॉईंट ऐंशी गुण मिळवले. न मी न क्लास लावता घरी चांगला अभ्यास करून त्र्याऐंशी पॉईंट ऐंशी गुण मिळवलेले आहे. माझे आईवडील हातावरचे, तरी पण मी माझं स्वप्न पूर्ण करण्यासाठी मी माझं स्वप्न पूर्ण करतो. मी त्याची अपेक्षा नाही ठेवत, पण मी त्यांच्या डोळ्याकडे बघून सण पुढे जाते.
बोल.
थांब एक मिनिट.
हं.
आमचं स्वतःचं घर पण नाही आहे. माझ्या आईवडिलांनी, माझ्या पप्पांनी पहिले चहाची हॉटेल टाकली आणि आई बाहेर कामं करती. चहा थांब.
हं.
मला माझ्या आईवडिलांनी आईवडिलांनी कोणतीही वस्तूची कमी भासू दिली नाही. मी जे सांगितलं ते लगेच आणून दिलं. त्यामुळे मला शिक्षणात आता अडथळा नाही. मी दिवसात तीन चार तास अभ्यास करायचो, सकाळी दोन तास, संध्याकाळी दोन तास. मग त्यामुळे दहावी मला काही वाटली नाही एवढी जड. त्यामध्ये माझ्या आईवडिलांचे कष्ट आणि शिक्षकांनी शिकवलेले ज्ञान पण आहे.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.